मर्द मराठा धाडसी मोठा करारी बाण्याचा, शिवरायाचा मुलूक सारा मराठी मोळ्याचा. राज्य कसं करावं हे शिवाजी महाराजांकडून शिकावं, समान समता न्याय बंधुत्व घटनेत कसं आणावं हे बाबासाहेबांकडून शिकावं. कारण का
दीपक भाऊ, काल तुमची पुणे जिल्हा कला विकास संघटना यामध्ये तुमची काल निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. तर आता ह्याच्या पुढे तुमची उपाध्यक्षपदी निवड झाली कला विकास संघटनेमध्ये, तर आता तुमचं पुढचं प्लॅन काय असेल?
संघटनेचा उपाध्यक्ष झालो हे सभासदांच्या काय तर सभासदांनी बी किंवा अध्यक्षांनी नियोजन केलं असेल की बाबा काय तर आपण पदा पदासाठी आपण कार्य करतच नाही, आपण कार्य समाजासाठी किंवा संघटनेच्या सर्व सभासदासाठी काम करतो. त्यासाठी आपण जिथं आणि माझी प्रखर भूमिका असेल, जिथं मला विरोध करायचा तिथं मी विरोध करत, जिथं मला संघटनेला सोबत घेऊन मी एकटाच उपाध्यक्ष असं नाही तर बाकीचे सर्व बसलेले उपाध्यक्ष आहे असं समजून खेळीमेळीच्या वातावरणात संघटन कसं पुढं जाईल, संघटना कशी पुढं जाईल ह्या उद्देशाने उद्देश असेल किंवा येणाऱ्या काळामध्ये आमच्या कार्यकारिणीकडून जे तळागाळातील कलाकार मागं राहिलेले आहेत त्यांना प्लॅटफॉर्म कसं मिळेल, त्यांना स्टेज जास्तीत जास्त कसे उपलब्ध होतील ते तसं आम्ही नियोजन करून प्रत्येक कलाकारांना आज ह्या स्टेजवर चार कलाकार, त्या स्टेजवर चार कलाकार, त्या स्टेजवर चार कलाकार, सर्व कलाकार म्हणजे जे गा सुरेल गातात त्यांना आम्ही प्लॅटफॉर्म देण्याचं काम नक्की निश्चितच आमची पुणे जिल्हा कला विकास संघटनेची सर्व कमिटी करेल ही आशा बाळगून संघटनेचा हर सभासदच झाला पाहिजे, तो डावलला गेला नाही पाहिजे. नाहीतर आता प प्रत्येक संघटनेमध्ये पाहता राजकारण भरपूरच असते, तर ते राजकारण न होता संघटनेसाठी मी तर माझं पूर्ण योगदान देईन.
बरोबर.
आणि ज्यावेळेस मला वाटलं की राजकारण होतं त्यावेळेस मी जय भीम.
आता जर आपण पाहिलं की प्रत्येक घरच्यांचा विरोध असतो, पण जर आपल्या आवडत्या कला क्षेत्राकडे वाटचाल करत असतो तर आपल्या घर पहिला घरच्यांचा विरोध असतो, नंतर बाहेरचा विरोध असतो. पण असाच विरोध तुमच्या घरच्याकडून झाला?
आता प्रश्न फार इंटरेस्टिंग आहे, कारण का कुठल्याही आईवडिलांचं स्वप्न असतं की काहीतरी लेकरांनी काहीतरी करावं, पण मला माझ्या आयुष्यात माझ्या कलेला सपोर्ट करणारे माझे वडील आजही मला आठवतं की त्यांना लय अभिमान असायचा की मी गायक झालो किंवा नाही का, गायकांचा अभिमान होता. आणि मी त्यांच्या थोडा संदर्भ होता पण तो क कलाकारांना हे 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 करणार होता आणि मला प्रोत्साहन माझ्या वडिलाकडून मिळालं. आणि तसेही माझ्या घरचे, माझी आई देखील, माझी पत्नी देखील. पण कसं असतं, आपण आता समाजाला कंटिन्यू वेळ दिल्यावर घरच्यांचे थोडी हे होतेच, तुम्ही आता चालले तिकडे चालले इकडे, हे प्रत्येक गोष्टीत होतच असतं.
हम्म.
कारण आपण टोटल वेळ समाजासाठी दिला, घरच्यांसाठी वेळ कधी देणार, मग घरच्यांची थोडी कुचंबना किंवा नाराजगीपणा होतच असतो. पण त्यातही घरचे मला कधी म्हणत नाही की तुम्ही आज हो जायचं नाही किंवा असं नाही ते नाही. त्यांना माहिती आहे की हा माणूस मरेपर्यंत प्र प्रबोधन करा आणि करत राहील. आणि मी माझ्या ज्यावेळेस बायकोला पहिल्यापासून किंवा मुलांना सर्वांना सांगितले, माझा आत्मा म्हणजे कला आहे.
हम्म.
ज्यावेळेस तुम्ही मला म्हणताल की हे गाणं क्षेत्र सोडून द्या किंवा गाणं हे करा, त्यावेळेस मी जगू शकणार नाही, कारण कला हा माझा आत्मा आहे. मग माझ्यातून आत्माच काढून घेतले मग जगून काय फायदा आहे.
बरोबर. हम्म, बरोबर.
त्याच्यामुळे मला घरचे शक्यतो सपोर्टच करतात, नाराज होत नाही.
हम्म.
आता पहा बा, मी ज्यावेळेस उपाध्यक्ष झालो तर माझ्या सर्व पाहुण्यारावळ्यांनी मला शुभेच्छांचा वर्षाव केला, त्याबद्दल मी त्यांचा सतत आभारी आहे, कारण का हा मला सपोर्ट माझ्या सर्व फॅमिली म्हणजे करतच राहते.
हम्म. हम्म. आता आपण जर एक पाहिलं कला म्हणजे कला पण जोपासली पाहिजे आणि पोटा पाण्याचा पण प्रश्न मिटवला पाहिजे. तर तुम्ही कला जोपासून कुठला असा आर्थिक व्यवसाय करता का?
कला जोपासून आर्थिक व्यवसाय म्हणजे प्रत्येका कसं असतं, नाण्याच्या प्रत्येक दोन बाजू असतात.
म्हणजे
कला जोपा कुठेतरी काहीतरी त्याग करावा लागतो, त्यासाठी संसार प्रपंच चालवण्यासाठी काही ना काही केलं पाहिजे. तर मी रातभर रिक्षा चालवतो की कुठेतरी बाबा संसाराचा गाडा आपला व्यवस्थित चालला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि प्रोग्रामचं काय, प्रोग्राम हा आपण नाही का पैशाचं पैसे तर सगळं हे करतात, पण मी प त्या क फक्त कला क्षेत्र मी यासाठी निवडले की आपल्या पण काहीतरी समाजाचं देणं आहोत, आपण कुठेतरी काहीतरी केलं पाहिजे. बऱ्याच जणांना माहिती आहे की मी क कलाकार आहे, पण कला एक एक बाजू आणि एक संसार प्रपंच ह्या दोन्ही दोन्ही साच्यामध्ये आपल्याला राहावंच लागतं.
हम्म. करता.
आणि त्यामध्ये आपण असंच बघून चालत नाही की कलेवरच आपलं सर्व होईल.
हां.
काही काही जण कले नुसते कला बघून भिकायला लागलेले आहेत, अशी परिस्थिती नाही.
हम्म.
आज मी जे काय आहे ते कलेवर बी आहे आणि सर्व, आणि माझ्या घरचे मला सपोर्ट करतात. माझी आई म्हणा, माझी बायको म्हणा, माझे सर्व पाहुणे रावळे हे मला सपोर्ट करतात. आज जे काय आहे ते त्या प्रत्येकाचं फाउंडेशन जर मजबूत असेल ना तर काही म्हणजे एवढं अडचण येत नाही.
तुमच्या गाण्याच्या आवाजातून तुम्ही कोणतं गाणं ऐकू शकता आमच्या मंडळींना?
तसे गाणे तर भरपूरच आहे. मी तर फक्त प्रबोधात्मक गाणे अण्णाभाऊ ऐकू शकतो, शिवाजी महाराज ऐकू शकतो, जय लहुजी ऐकू शकतो, बाबासाहेब ऐकू शकतो, फुले शाहू आंबेडकर विचार चळवळीचे गाणे सगळे गाऊ शकतो. पण मी आजपर्यंत कधी अंबाबाई येडाबाई गायली नाही, कारण ते माझं पिंड बी नाही आणि को ज्याचा त्याचा लकलाभ असो नाही का, तो ज्याच्या त्याला त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
हां हां.
पण आपण आपलं मा माध्यम म्हणजे चळवळीशी आणि प्रबोधनात्मक माध्यम आहे. तर मी एक प्रबोधात्मक गीत आपल्यासमोर खरोखर की शिवाजी महाराज, बाबासाहेब यांचे जर विचार आज समाजात प्रेरक आहेत, राज्य कसं करावं हे शिवाजी महाराजांकडून शिकावं, समान समता न्याय बंधुत्व घटनेत कसं आणावं हे बाबासाहेबांकडून शिकावं. गाणं मी एक मुकड्या अंतरे मुकड्या अंतरे गाईल.
शिवाजी महाराजाचं स्टार्ट लागायला, मर्द मराठा धाडसी मोठा करारी बाण्याचा, मर्द मराठा धाडसी मोठा करारी बाण्याचा, शिवरायाचा मुलूक सारा मराठ मोळ्याचा, शिवरायाचा मुलूक सारा मराठ मोळ्याचा, उधाळणाऱ्या घोड्यांच्या टापा नंग्या तलवारी, मोघलावरती काळ यायचा छत्रपती दारी, आणि छत्रपती दारी, अन्याय स्थापी जुलमास कापी बिमोड टोळ्याचा, शिवरायाचा मुलूक सारा मराठ मोळ्याचा, शिवरायाचा मुलूक सारा मराठ मोळ्याचा.
हम्म.
कारण त्या मराठी हिंदवी स्वराज्यामध्ये सर्व जाती धर्माची माणसं एक होती, म्हणून हिंदवी स्वराज्य होतं.
हम्म.
तिथं जात पाहून आरक्षण नव्हतं किंवा महाराज प्रत्येकांना त्यांच्या त्यांच्या म्हणजे आता बघा सगळे सगळीकडे अराजकता माजवली जाते. ही परिस्थिती म्हणजे आता हा राजकारण कर आपण खरं बोलायचं म्हणलं तर हा विषय खरा आणा जगासमोर तितकंच खरं आहे. कारण खरं बोललं की माणसाला कडू लागतं, अरे हा ह्याने कलेविषयी ब ब भलतीकडे भरकट झाला, पण समाजाला गरज आहे ना. आज अण्णाभाऊ साठे म्हणजे मी प्रबोधनात्मक असे विचार का सांगतो की लोकांना लोकांपर्यंत काय पोचवलं पाहिजे आपण, शिवाजी महाराज त्या पद्धतीने पोचवलं पाहिजे अण्णाभाऊ साठे. आता आपण पाहतो, मी बरेच गाणे पाहतो, ते गाणे खरोखर त्याच चौकटीत राहतात.
हम्म.
आता अण्णाभाऊचे गाणे जर पाहिले एका विशिष्ट चौकटीमुळे चौकटीमध्येच आहेत.
हम्म.
तर माझं एक प्रबोधात्मक मत आहे, मी एक गाणं काढलं होतं बाबा, त्या इतिहासाच्या पानात डंक ज्यांचा वाजला, डंक ज्यांचा वाजला, त्या रशियात वाघ माझा अण्णाभाऊ गाजला. भा अण्णाभाऊ साठे जगात फक्त लेखणीमुळे प्रसिद्ध झाले. कुठल्या भटा बामणाला जी पदवी नाही भेटली ती लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे ही पदवी बघा कुठे कुलकर्णी देशपांडेला कुणाला भेटली का? ही पदवी फक्त अण्णाभाऊला भेटली, फक्त ती ती लेखणीच्या जोरावर. पण आता आम्ही समाजाला दाखवतो काय, केसोनी बांधली लक्ष्मी नांदली, म्हणजे ही समाज भरकटण्याची कामं बघा कशी आहेत.
हम्म. हम्म.
अण्णाभाऊंचे खरे विचार जागेवर राहिले.
बरोबर.
हां, हलगी ढोलकी तुंतुन हे नाही तर अण्णाभाऊने सांगितलं जगबदल घालून गा सांगून गेले मज भीमराव.
हम्म. हम्म. बरोबर.
हे विचार कुठेतरी जोपासण्याची गरज आहे आणि चळवळ हा समाज एकत्र एकोपा आणण्याची गरज आहे. अण्णाभाऊने सांगितलं, महात्मा फुले देखील लहुजी वस्तादांना गुरु मानायचे.
हम्म. बरोबर.
त्यांनी कधी जातीभेद पाहून महापुरुषांनी गुरु केले नाहीत. आता आमचे गुरु कोण? आमच्या जातीतले माणसं. ही ही म्हणजे माणसं विभागण्याची जी कामं झाली त्याच्यामुळं काय झालं, मुठभर राजकारते लोकांचं फावलं,
हम्म.
ही अशी परिस्थिती झाली. आता बाबासाहेब सांगायचं म्हणलं तर बाबासाहेबामध्ये त्यावेळेसच्या समाजामध्ये आणि आताच्या समाजामध्ये पूर्वी भाकरीला फडक्यात भाकरी बांधून बाबासाहेबाच्या महाकल जनसंघ राहायचा. आता बिर्याणी केल्या तर लोक येत नाहीत. परिस्थिती अशी का झाली? कारण का एकोपा नाही राहिला, त्या माणसाला विश्वास नाही राहिला की हा माणूस समाजासाठी आहे का.
बरोबर बरोबर.
ही परिस्थिती झाल्यामुळं कुठेतरी समाज आणि समाज प्रबोधनाची गरज आहे. बाबासाहेब सांगायचे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आमची मुलं पाचवीलाच गुटखा खायला शिकतात, दहावीला दहा रुपये शिकतात. आणि संघर्ष तर आपल्या आपल्यामध्येच, ह्याचा एक गट वेगळा, त्याचा एक गट वेगळा, त्याचा कट्टर कार्यकर्ता, ह्याचा कट्टर कार्यकर्ता. अरे ह्याच्यामुळे तर वाट लागली ना समाजाची. हां, परिस्थिती झाली का नाही तशी?